श्री स्वामी समर्थ मित्रांनो अक्षय तृतीयेला करा या अकरापैकी एक गुप्त उपाय दारिद्र्य नष्ट होईल लक्ष्मी कायमची घरात वास करेल अक्षय तृतीया हिंदू दिनदर्शिकेप्रमाणे वैशाख शुद्ध तृतीयेला येतो अक्षय तृतीया हा महत्त्वाच्या साडेतीन मुहूर्तापैकी एक शुभ मुहूर्त समजला जातो आपल्या पूर्वजांच्या स्मृतींना उजाळा देण्यासाठी या दिवशी पितरांचे स्मरण करून त्यांच्या प्रतिमेचे पूजन करतात या दिवशी सुरू केलेल्या कोणत्याही शुभ कार्याचे फळ अक्षय म्हणजे न संपणारे असे मिळते अक्षय तृतीयेला ब्रह्मा व श्री विष्णू यांच्या मिश्र लहरी उच्च देवतांच्या लोकांतून म्हणजे सगुण लोकातून पृथ्वीवर येतात त्यामुळे पृथ्वीवरील सात्विकता दहा टक्क्यांनी वाढते अशी कल्पना आहे शास्त्रांमधून असे अनेक धनदायक प्रयोग आहे जे अक्षय तृतीयेच्या दिवशी केल्याने धनाभाव दूर करून धनप्राप्ती करता येऊ शकते आज आम्ही आपल्याला असेच काही दुर्लभ धनदायक उपायांबद्दल माहिती देत आहोत पण व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी तुम्हालाही माता लक्ष्मीचा आशीर्वाद हवा असेल तर व्हिडिओला एक लाईक करा चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये जयलक्ष्मी माता नक्की लिहा ज्यामुळे आपल्याला धनलाभ होऊ शकतो आपल्याला हे उपाय अक्षय तृतीयाच्या दिवशी श्रद्धापूर्वक अंमलात आणायचे आहेत अक्षय तृतीयाला आपल्या देवघरात एकाक्षी नारळ लाल रंगाच्या कपड्यात बांधून स्थापित करावे व्यापारी एकाक्षी नारळ आपल्या तिजोरीत ठेवू शकतात अक्षय तृतीयाला चांदीच्या डबीत मध आणि नागकेशर भरून तिजोरीत ठेवावे अक्षय तृतीयाला गुलरचे मूळ स्वर्ण ताईत भरून आपल्या गळ्यात धारण करावे अक्षय तृतीयेला अकरा गोमती चक्र लाल कपड्यात गुंडाळून धन ठेवत असलेल्या जागेवर ठेवा अक्षय तृतीयेला लक्ष्मी घटक कवड्या पिवळ्या कपड्यात गुंडाळून आपल्या तिजोरीत ठेवाव्या अक्षय तृतीयाला सकाळी तीन किंवा पाच गोमती चक्रांचे चूर्ण तयार करून आपल्या घराच्या मुख्य दारासमोर पसरून द्यावं अक्षय तृतीयाला ललिता सहस्रनाम व श्रीसूक्त पाठ करून मा त्रिपुर सुंदरी आणि माता लक्ष्मीची अर्चना करावी हे सर्व उपाय पूर्ण भक्तिभावाने आणि विधीपूर्वक केल्यास आर्थिक अभाव दूर होण्यास मदत मिळते तुपाच्या तेलाचा दिवा अखंड चोवीस तास लावावा अक्षय तृतीयेच्या दिवशी घरात संसारातील सर्व कष्ट आणि समस्यांचे निवारण करण्यासाठी सरसो म्हणजे मोहरीच्या तेलाचा दीपक प्रज्वलित करा लक्ष्मी माता आणि भगवान विष्णूची पूजा करताना या दीपकाची उशिरा रात्रीपर्यंत प्रज्वलित ठेवा यामुळे घरात आर्थिक समृद्धी येते विष्णू सहस्रनामाचा पठण अक्षय तृतीयेच्या दिवशी विष्णू सहस्रनाम वाचन करा या मंत्रांचा उच्चार घरातील दुःखी काढून संपत्ती आणि शांती प्राप्त करतो विष्णू सहस्रनामाच्या वचनामुळे तुम्हाला धन आणि ऐश्वर प्राप्त होईल घराच्या मुख्य दरवाजावर स्वास्तिक चिन्ह ठेवा अक्षय तृतीयेच्या दिवशी घराच्या मुख्य दरवाजावर स्वास्तिक चिन्ह ठेवा हे चिन्ह लक्ष्मी माता आणि कुबेर देवतेच्या आशीर्वादाचं प्रतीक असते त्यामुळे घरात संपत्ती आणि शांती कायम राहते लक्ष्मी माता आणि गणेशाची पूजा करा लक्ष्मी माता आणि गणेशाची पूजा या दिवशी केल्याने घरातील अविचार दारिद्र्य आणि समस्यांचे निवारण होते गणेशजींची पूजा आणि लक्ष्मी मातेचे व्रत पूजा घरातील संकटे दूर करतात श्री लक्ष्मी यंत्राची पूजा करा श्री लक्ष्मी यंत्र अक्षय तृतीयेला घरात ठेवून त्याची पूजा करा यामुळे लक्ष्मी माता तुमच्या घरात स्थिर राहते आणि समृद्धी आणते अक्षय तृतीयेचा दिवस आपल्याला जीवनातील सर्व शुभ गोष्टी समृद्धी शांती आणि लक्ष्मी प्राप्त करण्याची एक अद्भुत संधी देतो या उपायांचे पालन करून आपल्याला घरात ऐश्वर आणि समृद्धी मिळवता येईल अक्षय तृतीया तुमचं जीवन बदलून टाकेल आणि तुमचं घर लक्ष्मी मातेनं परिपूर्ण होईल याचा फायदा नक्कीच करा आणि चांगला परिणाम पहा श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ ही माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करा शेअर करा चॅनलवर जर का नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा धन्यवाद